वर्षाअखेरीसह राज्यात पाऊस धुमाकूळ घालण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. जोरदार पावसासह काही ठिकाणी गारपीट होण्याचीही शक्यता आहे. मध्य Maharashtra, Marathwada आणि विदर्भात पुढचे 4 दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्यातील थंडी कमी झाली असून येत्या काही दिवसांत तापमानात 2 ते 4 अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे. तर पुढील 4 दिवस डिसेंबरला हवामान विभागानं काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट सुद्धा जारी केला आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की पुढचे 4 दिवस राज्यातील जवळपास 16 जिल्ह्यांत पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे. तसंच सर्वसामान्यांनी सुद्धा बाहेर निघताना त्या दृष्टीनं तयारी असण्याची गरज आहे. नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी केला आहे, त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, वर्धा या जिल्ह्यांचा सुद्धा समावेश आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.